पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजोपयोगी कार्य करून रस्ते, विहिरी, तलाव, नदीघाट, धर्मशाळा यांसारख्या सुविधा निर्माण करणाऱ्या, विपुल जनकार्याद्वारे कुशल प्रशासनाचा आदर्श राजकर्त्यांसमोर करणाऱ्या महान राज्यकर्त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त चार हुतात्मा पुतळा सिटी पार्क समोर त्यांच्या पुतळ्यास खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, मध्यवर्तीचे अध्यक्ष सिद्ध निशानदार आणि अशोक निंबर्गी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेवक प्रवक्ते अशोक निंबर्गी, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, युवा नेते शैलेश पिसे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, VJNT अध्यक्ष युवराज जाधव, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, अंबादास गुत्तीकोंडा, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, माजी महिला अध्यक्षा हेमाताई चिंचोळकर, सुमन जाधव, अनिल मस्के, हारून शेख, परशुराम सतारेवाले, सागर उबाळे, लखन गायकवाड, रफिक चकोले, नागेश म्हेत्रे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
जयंतीनिमित्त त्यांना आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आणि अजूनही आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अजूनही तो ज्या सरकारने वचन देऊन, आश्वासन देऊन जे सत्तेत आले, त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही न्याय मिळवून देण्यात हे सरकार अतिशय अपयशी ठरलं आहे. आज एक महिला ह्या फक्त महाराष्ट्रापुरती नाही पण या देशासाठी असलेली, जिनी त्याग दिलं, त्या महिलांना आम्ही अभिवादन करताना, त्या महिलेला आम्ही अभिवादन करताना आरक्षणाची मागणी पण आहे. कॅबिनेटमध्ये वारंवार डिसिजन घेऊन, निर्णय घेऊन सुद्धा आज हे सरकार आपल्याला आरक्षण धनगर समाजाला देऊ शकलं नाहीये. या महिलेचा त्याग जो आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. एक महिला खासदार म्हणूनच नाही पण एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून जोपर्यंत या समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सोबत आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि या समाजाला, शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.